sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
समुद्रात वादळ सदृश वातावरण तसेच अतिवृष्टी आणि ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगाने वारे वाहणार असल्याने मच्छीमारांनी समुद्रात मच्छीमारीसाठी जाऊ नये असा इशारा हवामान विभागाने दिला आहे. यानंतर शेकडो नौका आश्रयासाठी देवगड बंदरात दाखल झाल्या असून यामध्ये स्थानिक नौकांबरोबरच गुजरात, रत्नागिरी, मालवण, वेंगुर्ला येथील नौकांचा समावेश आहे. दोन दिवस वादळ सदृश वातावरण असल्याने मच्छीमारी व्यवसाय ठप्प झाला आहे.
सर्वत्र मुसळधार पाऊस प्रामुख्याने कोकण पट्ट्यापासून पश्चिम महाराष्ट्र असो, विदर्भ, मराठवाडा या भागात देखील मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस, पर्जन्यवृष्टी होणार असून वादळी वारे वाहतील अशा पद्धतीचा इशारा दिला होता आणि त्या अनुषंगाने मच्छीमार बांधवांनी देखील खोल समुद्रात मासेमारी करता जाऊ नये अशा प्रकारच्या सूचना दिल्या होत्या. आणि एकंदरीत ही परिस्थिती पाहता संपूर्ण खोल समुद्रात देखील वादळ सदृश परिस्थिती असल्यामुळे वारंवार नेहमीच या ठिकाणी देवगड बंदरात बाहेरील नौका ह्या आश्रयासाठी येत असतात आणि अशाच पद्धतीनं आता या देखील या दोन चार दिवसाच्या कालावधीत गुजरात येथील सुमारे शंभरहून अधिक नौका या देवगड बंदरात सुरक्षेच्या दृष्टीने आश्रयासाठी आलेल्या आहेत. एकंदरीत पाहता देवगड बंदर हे सुरक्षित बंदर म्हणून ओळखलं जातं आणि अशा पद्धतीनं वारंवार ज्यावेळी वादळ सदृश परिस्थिती निर्माण होते त्याप्रमाणे त्या त्या त्यावेळी गुजरात असो, कर्नाटक असो किंवा अन्य भागातील ज्या नौका आहेत त्या आश्रयासाठी देवगड बंदरात येतात. ठिकाणी पाहू शकतो देवगड बंदरात या ठिकाणी गुज गुजरातहून आलेल्या मच्छी मासेमारी नौका या मोठ्या प्रमाणात आश्रयासाठी दाखल झाल्या आहेत. ज्यावेळी वादळ सदृश परिस्थिती निर्माण होते त्यावेळी या नौका गुजरात असो, कर्नाटक असो किंवा अन्य भागातून येणाऱ्या नौका या आश्रयासाठी देवगड बंदरात येतात. आणि देवगड बंदरातील विशेषतः प्रामुख्याने उल्लेख करावा असा वाटतो, देवगड बंदरातील मच्छीमार बांधव असो, येथील स्थानिक ग्रामस्थ असो, तसेच त्याचप्रमाणे पोलीस प्रशासन या सर्वांचं सहकार्य देखील या नौकांना मिळतं आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी या नौका आश्रयासाठी देवगड बंदरात दाखल झालेल्या आहेत. sindhudurg चोवीस ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
तेवीस ऑक्टोबर रोजी वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने किनारपट्टी भागाला झोडपले असून समुद्रात वादळ सदृश वातावरण निर्माण झाले आहे. तीन नंबरचा बावटा लावण्यात आला असून ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यता असल्याने समुद्रात मच्छीमारीसाठी जाऊ नये अशा सूचना हवामान विभागाने मच्छीमार संस्था व मच्छीमारांना दिल्या आहेत.
या पार्श्वभूमीवर गुरुवारी सायंकाळपासूनच मच्छीमारीसाठी गेलेल्या नौकांनी सुरक्षित असलेल्या देवगड बंदराचा आश्रय घेतला आहे. यामध्ये गुजरात तसेच रत्नागिरी व स्थानिक नौकांबरोबरच मालवण, वेंगुर्ला येथील नौका देवगड बंदरात दाखल झाल्या आहेत. अठ्ठावीस ऑक्टोबरपर्यंत वादळी सदृश्य वातावरण व अतिवृष्टीचा इशारा दिला आहे. यामुळे मच्छीमारी व्यवसाय ठप्प झाला आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.